ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
संगमनेर शहर पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधामध्ये आतापर्यंतची आणखी एक मोठी आणि निर्णायक अशी मोहीम यशस्वीपणे राबवली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी तब्बल तीन लाख नऊ हजार रुपये किमतीचे मेफेड्रोन हे उच्चभ्रू ड्रग्ज जप्त केलंय. या कारवाईमध्ये नाशिक येथील एका तरुणाला अटक करण्यात आली आहे. तस्करीसाठी वापरलेली चाळीस लाख रुपये किमतीची टोयोटा फॉर्च्युनर ही आलिशान गाडी देखील जप्त करण्यात आली आहे. जप्त केलेल्या ड्रग्ज आणि वाहनाची एकूण किंमत सुमारे त्रेचाळीस लाख रुपये इतकी आहे. संगमनेरचे पोलीस उपअधीक्षक कुणाल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकामध्ये असलेले पोलीस शिपाई राहुल कैलास सारबंदे यांच्या फिर्यादीनुसार ही कारवाई शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर रोजी पहाटेच्या सुमारास करण्यात आली आहे. रात्रपाळी गस्त सुरू असताना उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांना गणेशनगर परिसरामध्ये होंडा शोरूमच्या समोरील परिवार किराणा स्टोअर्सच्या मागे एक तरुण पहाटेच्या वेळी पांढऱ्या पावडरची विक्री करण्यासाठी येणार आहे अशी अत्यंत गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानंतर सोनवणे यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले होते. दरम्यान संगमनेर शहर हे अंमली पदार्थ तस्करीचं हब बनत चाललं आहे. एक ग्रॅम ड्रग्जची किंमत तीन हजार रुपये एवढी असताना हे ड्रग्ज घेणारी मुलं ही उच्चभ्रू घराण्यामधील असून ती हाय प्रोफाईल व्यसन करून पार्ट्या करत असल्याचे आता आढळून येत आहे. या वाढत्या गुन्हेगारीमुळे शहरामधील महिला मार्केटमध्ये जाताना विचार करतात. सात वाजले की बाहेर पडण्याची हिंमत होत नाही. या रॅकेटमध्ये राजकीय लोकांचे धागेदोरे आहेत की काय आणि यामधनं जमावासाठी तरुण मुलांचा वापर केला जातो की काय, या दिशेनं देखील तपास करणं आवश्यक आहे असं मत नागरिकांनी व्यक्त केलंय. दरम्यान पुढील तपास आणि रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी पोलीस काय पावलं उचलतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
तर संगमनेर शहरामध्ये आपण जी काल कारवाई केली, नेमकं काय, कशावर कारवाई केली आणि काय अं, कोणते आरोपी आपण धरलेले आहे.
संगमनेर शहरामध्ये आशिष मेहर नावाचा इसम हा एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी देणार असल्याबाबत खात्रीलायक गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सदर गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करण्यासाठी एस डी पी ऑफिस येथील अधिकारी आणि अंमलदार त्यांचे पथक तसेच शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी समीर बाळवकर तसेच तेथील अधिकारी इतर अधिकारी आणि अंमलदार यांचे एक संयुक्त पथक तयार करण्यात आले आणि मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे छापा कारवाई केली असता सदर सुनील आशिष मेहर याच्या ताब्यामध्ये एकशे तीन ग्रॅम वजनाचे एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर अंमली पदार्थ मिळून आल्यानंतर संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस act कलम आठ क आणि बावीस क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर अंमली पदार्थ याची किंमत तीन लाख नऊ हजार रुपये तसेच या गुन्ह्यात वापरण्यात आलेली आरोपी याची फॉर्च्युनर गाडी ही जप्त करण्यात आलेली आहे. सदर कारवाई ही अहिल्यानगर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ गारवे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली एस डी पी ऑफिस संगमनेर तसेच शहर पोलीस स्टेशन प्रभारी समीर समीर बारावकर तसेच शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या पथकाने केलेली आहे.
संगमनेर शहरामध्ये अं, प्रचंड प्रमाणे अं, अवैध धंदे सुरू आहेत, गांजा, एमडी सारखे ड्रग्ज. आता तुम्ही काल कारवाई केलेली आहे, बाकीचे मटके, अं, जुगार यावर कधी कारवाई करणार? संगमनेरकर प्रतीक्षेत आहे.
सदर बाबींवर देखील गोपनीय माहिती मिळाली, इतर माहिती मिळाल्यावर त्वरित कारवाई आपल्या सुरू आहेत. यापुढे देखील या कारवाई सुरू राहणार.
अं, प्रवरा तीरा अं, या ठिकाणी अं, अनेक महिलांच्या आम्ही मुलाखती घेतल्या, त्यावर अं, महिलांनी सांगितलं की आम्हाला फिरायला पण फार त्रास होत आहे संध्याकाळच्या वेळेस, दर्शनासाठी तिथं महिला मंदिरात जात आहे तर तिथं खूप लोक काही सिगरेट, गांजा आणि असे वेगवेगळे पदार्थ अं, तिथं दारू वगैरे असं पिऊन अं, त्या महिलांना त्रास होतो. यावर आपण काय कारवाई करणार आहात?
सदर ठिकाणी रात्रीच्या वेळेला आपण गस्त वाढवलेली आहे आणि त्या ठिकाणी जे उघड्यावर जे दारू पिणारे व्यक्ती आहेत त्यांच्यावर यापूर्वी सुद्धा आपण कारवाई केलेली आहे. त्यांच्यावर दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहेत. सदरच्या कारवाई यापुढे देखील चालू राहतील.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.